नमस्कार मंडळी, kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आम्ही ट्रेनमधून प्रवास करतोय आणि हा प्रवास आहे ठाणे ते खेड. आपण मत्स्यगंधा एक्सप्रेसने प्रवास करतोय. बाहेरचा निसर्गरम्य सुंदर नजारा मी तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. मंडळी, ट्रेनला खूप गर्दी होती, पण या गर्दीतून माझ्या बायकोला शेवटी शेवटी बसायला सीट मिळाली, म्हणून तर मग व्हिडिओ घ्यायला मला सोपं झालं. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आपल्या चॅनलवरती आनंद घ्या. कोकणात ट्रेनची सफर छानच असते, पण गर्दी ही रोजचीच कुठून एकदम भरलेली असते. त्याच्यामुळे मी गर्दी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली नाही, कारण पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी ट्रेनला गर्दी होती. तर आपण ट्रेनचं तिकीट काढूनसुद्धा आपल्याला गर्दीतून उभं राहून जातं जावं लागतं, त्याच्यामुळे कुठेतरी मनात खंत वाटते. पण हा बाहेरचा निसर्ग बघून मन हरपून गेलं. तर मंडळी, आपला ठाणे ते खेड असा प्रवास चालू आहे मत्स्यगंधा एक्सप्रेसने. आणि हलका हलका पाऊस पडतोय. हां, नाही डेली नाही, कधीतरी. चला. हां हां, kokancha nanu नाही झालं आता.
स्टोरी ठेवशील ना फोटोची?
हां, टाकतो, मेन्शन करतो तुम्हाला. <laughs> ह्याच्यात घेतलाय, असं कर. चला जाऊया. <laughs> कुठच्या डब्यात चढलेत तुम्ही लोक? आता टाकतो स्टोरी त्याच्यात, ह्याच्यातच.
तर मंडळी फायनली आपण खेडला पोहोचलेलो आहोत. तर बघूया आपल्याला गाडी भेटते काय. काय काय म्हणे दापोलीला आम्ही आहोत तिघं जण आहे.
किती आव?
दापोली ना काका? वाकवलीला उतरणार.
वाकवली पण तेवढेच होते ना दादा.
चला भरणार ना का?
अरे दादा.
हां हां ये म्हणे. तर आता चाललोय दापोलीला. Bye bye.